नमस्कार शेतकरी मित्र हो, राम राम. माझं नाव रमेश बापूराव बांडगे. तर मी एक बीजोत्पादक शेतकरी आहे. तर मित्रो, व्हिडिओमध्ये आपण बघत आहात हा तुरीचा लवकर येणारा वाण मी सोयाबीन अधिक तूर अशा चार ओळी सोयाबीनच्या अधिक एक वळ तुरीची अशा प्रकारे या वाणाची मी लागवड केली. तर याला अशा प्रकारे फुलं आणि शेंगा चांगल्या प्रकारे लागले आहेत. तर हा लवकर येणारा वाण या पलीकडे आपण गोदावरी या तूर वाणाची अर्ध्या एकर क्षेत्रावरती आपण लागवड केली आहे. तर हा गोदावरी पिवळ्या फुलाचा वाण आहे आणि हा लाल फुलाचा लवकर येणारा वाण आहे. मित्रो, आपला जो तुरीचा प्लॉट आहे हा खूप चांगल्या प्रकारे आपण याचं कीड रोग व्यवस्थापन करून या तूर पिकाचं आपण नियोजन केले. तर नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ बघण्यासाठी Ramesh Bandge बीजोत्पादक या यूट्यूब चॅनलला भेट देऊन आपण नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद. नमस्ते. राम राम.